नमस्कार, आज आपण जी भाजी बनवणार आहोत ना ती तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता, प्रवासात घेऊन जाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून सुद्धा ती बनवू शकता. आजची भाजी आपली कोरडी भाजी बनवणार आहोत आपण, तर त्याच्यासाठी नाही का आपल्याला थोडासा मसाला लागेल, तर तो आपण तयार करूया. त्याच्यासाठी सुक्या खोबऱ्याचे काप थोडेसे मुठभर घेतले आणि त्याच्याबरोबर चार पाच हिरव्या मिरच्या आणि दोन तीन लसूण पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा भाजून घेतला आहे आणि ते काढून घ्यायचं. त्याच्यानंतर एक कांदा तेल न टाकता आपल्याला तो परतून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा आहे तव्यावर. तेल टाकायचं नाही, तसाच तो भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं कांद्याचा जसा रंग आला आहे असा तो परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर त्याच तव्यावर आपण एक चमचा बेसन पीठ घातलं आहे आणि ते सुद्धा तेल न टाकता तसंच कोरडं पीठ ते भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर भाजून घ्यायचं. आता हे भाजून घेतलेले मसाले सर्व गार होऊ द्यायचे आहे. त्यानंतर आपण एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये जो भाजलेलं खोबरं आणि हिरवी मिरची आहे ना ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची. त्याच्याबरोबर एक चमचा भाजलेलं तीळ टाकायचं आहे. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे दोन तीन चमचे टाकायचे आहे आणि एक छोटा चमचा जिरं टाकायचं आहे. आता हे वाटण आपल्याला असंच कोरडं फिरवून घ्यायचं, पाणी न टाकता थोडंसं जाडसर करून घ्यायचं आहे, भरडसारखं करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यात आपण जो कांदा भाजून घेतला होता तो टाकून द्यायचा आणि त्याच्याबरोबर आपण बाकीचं जे पीठ भाजून घेतलं होतं ना डाळीचं ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि परत एकदा त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. पाणी टाकायचं नाही अजिबात, हे कोरडंच आपल्याला वाटण करायचं आहे. आता हे वाटण आपण एका पसरट प्लेटमध्ये काढायचं, त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकूया. त्यात मी एक छोटा चमचा चाट मसाला टाकला आहे, एक छोटा चमचा किचन किंग मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि त्याचबरोबर एक छोटा चमचा धणा पावडर टाकली आहे. आता हे सर्व साहित्य थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. तुम्हालाही अशा साध्या सोप्या आणि झटपट करता येणाऱ्या रेसिपी जर आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुम्हीसुद्धा अशा छान छान रेसिपी बनवू शकाल आणि डब्यासाठी खूप उत्तम अशी रेसिपी आहे ही. आता आपण इथे मी छोट्या छोट्या ढब्बू मिरची म्हणजे ढोबळी मिरची त्याच्या बिया काढून घेतल्यावरचा देठ काढायचा आणि बिया काढून घ्यायच्या आहे. आतला भाग तो पोकळ करून घेतल्यानंतर आपण आणि ह्या रेसिपीसाठी ना ढोबळी मिरची ही छोट्या आकाराची वापरायची, छोट्या साईजची वापरायची आहे, खूप मोठी असते ना ती नाही वापरायची. ह्या ह्या मिरच्या कोवळ्या असतात ना तर शिजतातसुद्धा पटकन आणि चवीलासुद्धा छान लागतात. आता जो आपण पोकळ करून घेतलेला भाग आहे ना त्याच्यामध्ये जे आपण मसाला तयार केला आहे ना तो मसाला असा बोटाने आतमध्ये ढकलत ढकलत तो भरायचा आहे. असा छान मस्त भरायचा, भरपूर मसाला भरायचा, म्हणजे खाताना ते मस्त लागेल आपल्याला, एकदम चविष्ट लागते. आणि डब्याला घेऊन जायला किंवा प्रवासात घेऊन जाण्यासाठी खूप छान भाजी आहे ही. कारण काय होतं ना, आपण प्रवासात किंवा डब्याला भाजी घेऊन जातो ना त्याला तेल सुटतं बघा, तर याला ही भाजी कोरडी असल्यामुळे ना याला तेलसुद्धा सुटत नाही आणि खाताना आपली बोटंसुद्धा अशी भाजी बोटांनासुद्धा भाजी लागत नाही, एवढी छान व्यवस्थित खाता येते. आता ह्या सर्व मिरच्या अशा भरून घेतल्या मी, इथे सहा मिरच्या घेतल्या म्हणजे दोन माणसांसाठी मी इथे बनवत आहे. तर आपण इथे आता कढईमध्ये दोन तीन चमचे तेल टाकायचं आणि काहीही टाकायचं नाही, तेल फक्त तेल तापलं की त्याच्यामध्ये त्या मिरच्या आडव्या ठेवून द्यायच्या. असं करत आपल्याला आता हे झाकून प्रत्येक वेळेस दोन दोन तीन तीन मिनटाला उघडायचं आणि अलटपलट करून ह्या मिरच्या आहेत ना सर्व बाजूंनी भाजल्या गेल्या पाहिजे अशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त एक लक्षात घ्यायचं की प्रत्येक वेळे वेळेस त्याला आपण पलटी केलं ना की मग त्याला परत एकदा झाकण लावायचं. म्हणजे काय होतं ना त्यातनं थोडेसे पाण्याचे थेंब असे उडतात तेलासोबत, मग ते हातावर येण्याची शक्यता असते आपली. आता इथे बघू शकता तुम्ही सर्व बाजूंनी आपल्या मिरच्या भाजून झाल्या आहे, छान परतून झाल्या. त्यानंतर जो उरलेला मसाला होता ना त्यात मी टाकून दिला, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे आणखीन आणि चवीपुरती आपली लाल तिखट टाकली आणि थोडंसं धणा पावडर टाकली आहे आणि एक दोन चिमूट मीठ टाकलं आहे. आता हे त्याच्याबरोबर मिरच्यांबरोबरच दोन मिनटं असं परतून घ्यायचं. दोन्ही मिरच्या आणि मसाला व्यवस्थित परतून झाला की आपली भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि याच्यामध्ये आता तुम्ही लिंबू पिळून खाऊ शकता, खूप छान लागते ही भाजी, अतिशय चविष्ट लागते. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील किंवा सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.